नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. ज्या परिस्थितीमध्ये आणि ज्या शब्दांमध्ये सर्वोच्च न्यायालयाने, सुप्रीम कोर्टाने राहुल गांधींना चपराक लगावली, त्याच्यावरती आता बऱ्याच जणांनी Video केलेले आहेत, पण मला एक थोडा वेगळा मुद्दा तुमच्यासमोर ठेवायचा आहे, ते जरा लक्षात घ्या. सावरकरांवरती ज्या बेजबाबदार पद्धतीने माफीवीर असो किंवा इंग्रजांच्याच बाजूनं कसे होते अशा पद्धतीचे अतिशय म्हणजे काय म्हणता येईल त्याला मानहानी तर फक्त सावरकरांची तर नव्हतीच नव्हती, ही अख्ख्या पूर्ण स्वतंत्र लढ्यामध्ये जे जे लढले त्या सगळ्यांची मानहानी करण्याची वक्तव्य आणि ही वारंवार पुन्हा पुन्हा राहुल गांधींकडून केल्या गेलेली होती. सर्वोच्च न्यायालयाने ज्या स्पष्ट शब्दामध्ये राहुल गांधींना सुनावलेलं आहे, पहिला मुद्दा की तुम्ही अशा पद्धतीनं ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये योगदान दिलेले त्यांच्या बाबतीत बोलू शकत नाही. नंबर 2, तुमच्या आजी इंदिरा गांधी यांनी स्वतः सावरकरांच्या सगळ्या कार्याची दखल घेऊन कशा पद्धतीनं त्यांना पत्र लिहिलेली आहे. आणि जो तिसरा मुद्दा होता की your obedient servant असं मायनाच असायचा तो पत्राचा. मग गांधींची पण अशी पत्र आहेत, मग तुम्ही गांधींना पण ह्याच पद्धतीनं बोलणार आहात का? आता हा मुद्दा राहुल गांधींपुरता नाही राहिला. नंतर आता राहुल गांधी परत काय करतील, त्यांची काय सवय, ती गोष्ट वेगळी. यापूर्वी पण जेव्हा चौकीदार चोर आहे असं ते म्हणत होते, राहुल गांधी आणि मोदी यांच्यापुरता हा मुद्दा नाही आहे, लक्षात घ्या. मीनाक्षी लेखी तेव्हा भाजपच्या खासदार न्यायालयात गेल्या, त्यांनी आबरू नुकसानीचा दावा ठोकला आणि शेवटी राहुल गांधींना लेखी स्वरूपात नाक रगडून माफी मागावी लागली. अरविंद केजरीवाल यांनी असंच केलेलं होतं आणि मग शेवटी पुन्हा त्यांना त्या आबरू नुकसानीच्या खटल्यामध्ये अरुण जेटली सारखेची किंवा नितीन गडकरी यांची माफी मागावी लागली. ते खटले काय म्हणता येईल त्याला, मग त्याच्यानंतर ते माग घेतला गेले. हा जो प्रकार आहे की तुम्ही सार्वजनिक व्यासपीठांवरून विशेषतः तुम्ही जबाबदार लोकनेते असताना अशा पद्धतीची विधानं जेव्हा करता आणि सरधोपटपणे बोलत राहता आणि वारंवार पुन्हा एक फेक नॅरेटिव्ह तुम्ही तुमच्या पद्धतीने बदनामी करणारं आणि खोटं असं सगळं पुढं नेत राहता, हे पुन्हा पुन्हा आढळून आल्याच्या नंतर म्हणून ज्या पद्धतीने हे कान उपटलेले आहेत प्रत्यक्ष फक्त राहुल गांधीचे नाही, अगदी या सगळ्या डाव्या पुरोगामी लिब्रांडूंमधले कितीतरी जण वारंवार सावरकरांच्या नावानं बेताल बडबड करणे, कुठलेही पुरावे नसताना किंवा जे पुरावे आहेत ते ट्विस्ट करून त्यांच्या पत्राचा गैरवापर करून किंवा त्याला काय विदाऊट कॉन्टेक्स्ट असं म्हटलं जातं, संदर्भ सोडून एखादं वाक्य उचलायचं आणि त्याच्यावरती बोंबाबोंब करायची.
आता मी यापूर्वी पण जेव्हा ती दोन पुस्तकं विक्रम संपतची सावरकरांवरची दाखवलेली होती, मोठे मोठे दोन व्हॉल्यूम्स, ते आम्ही वाचतो का? नाही वाचत. ते संदर्भ तपासतो का? ज्यांनी कोणी अभ्यास करू, फक्त विक्रम संपतच नाही, त्यांची पुस्तकं आत्ता आलीत म्हणून मी त्यांचं नाव घेतो आहे. सावरकरांवरती ज्या पद्धती, धनंजय किरांचं तर पुस्तक मराठीमधलं अतिशय लोकप्रिय आहे ना, सगळे अगदी सगळे संदर्भ गोळा करून एक एक बारकाईनं किरांनी पुस्तक लिहिलेलं होतं. त्याच्यावरती तेव्हा सुद्धा का नाही हे लोकांनी कधी ते वाचलं? फक्त सावरकरांची टीका करायची आणि एक पकडायचं की फक्त गोडसेची पार्टी, गोडसे की अवलादे. एका गोडसेला तुम्ही गोडसेच्या नावानं त्याच्या जातीमुळे ब्राह्मणांना शिव्या द्यायच्या, त्याच्यामुळे भाजपला, संघाला, मोदीला, अमित शहाला सगळ्यांना शिव्या द्यायच्या. मग त्याच न्यायानं ज्या शिखांनी इंदिरा गांधी यांची हत्या केली म्हणून सगळ्या शिखांना कायमस्वरूपी हे Congress वाले बोंबा मारतात का? तेव्हा तुम्ही काय म्हणणार की ते शीख असले तरी ते अतिरेकी होते म्हणून त्यांना अतिरेकी म्हणून त्यांच्यावरती कारवाई करा आणि बाकीचं काही करा, पण त्यांच्यामुळे बाकीच्या सगळ्या शिखांना जबाबदार धरायचं कारण नाही. शिवाजी महाराजांना विरोध करणारे किंवा संभाजी महाराजांना पकडून देणारे जे गद्दार मराठे होते त्या मराठ्यांमुळे सगळ्या मराठ्यांना शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या विरोधात म्हणायचं का? हे जसं वारंवार पुढे येतं, मग तुम्हाला नेमकं एक गोडसे पकडायचं आणि सगळ्या ब्राह्मणांना ठोकून काढायचं, किंवा अफजल खानाचा वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णी कसा होता हे सांगायचं. छत्रपती संभाजी महाराजांच्या विरोधातले अनाजी पंत दिसतात आणि बाकीचे कोणी कसे दिसत नाहीत. आणि जे कोणी असतील त्यांची अगदी अक्षातलं उदाहरण आहे. तो जो दुबे, विकास दुबे काहीतरी नाव त्याचं, जो पंटर, तो जो दहशत त्या ह्याच्यातला गुंड होता उत्तर प्रदेशमधला, आणि एन्काउंटरमध्ये जेव्हा तो मारला गेला त्या बाहुबलीला, काय म्हणली होती त्याची आई तेव्हा? त्याचं तिकडंच त्याला जाळा, माझा तोंडे दाखवू नका, माझा पोरगा असला तरी अशा गुंडाचं मला काही देणं घेणं नाही. इतक्या देशाभिमानानं आणि ह्यानं बोललेली ती माता होती. तेव्हा कुठले ब्राह्मण रस्त्यावरती आले का आमच्यावरती अन्याय झाला म्हणून? अफजल हम शर्मिंदा है तेरे कातिल जिंदा है, कशासाठी? काय अफजल तुमच्या धर्माचा होता म्हणून? मग विकास दुबेला मारलं तेव्हा काय सगळे ब्राह्मण रस्त्यावरती आले होते ब्राह्मणाला मारलं म्हणून? गुंड होता, मारलं, चांगली गोष्ट झाली, शिक्षा झाली. याकूब मेमनला फाशी झाली, याकूब मेमनला फाशी झाली म्हणून तुम्ही रात्री 2 वाजता तुरुंगात गेलेले होते का? कोण लागतो तुमचा तो? आणि हे सर्वोच्च न्यायालय नाकानं कांदे सोडणारे, तेव्हा त्याच्यासाठी रात्री 2 वाजता तुम्ही न्यायालय उघडलेलं होतं. अरे जो आतंक, जो म्हणजे काय, जे गुंड आहेत, दहशतवादी आहेत, आतंकी आहेत, बदमाश आहेत, त्या सगळ्यांना अधिकृतरित्या पुरावे गोळा करून न्यायालयाने सजा सुनावल्याच्या नंतर पण तुमचं हे म्हणणं आहे आणि इथे तर सावरकरांना पूर्ण त्या गांधी खटल्यातून निर्दोष सोडलेलं होतं. कपूर आयोगानं एक वाक्य फुकट मनानं टाकलं, सगळं काहीही आढळलं नाही. त्यानंतर सगळ्यामध्ये सारांश शेवटी लिहित असताना तरी सावरकरांवरचा काय कलंक जो आहे तो मिटतच नाही. कशासाठी? त्याचा संदर्भ काय? त्या कपूर आयोगाच्या नंतर म्हणजे त्याच्यापेक्षा वरती जे न्यायालय असतं तिथून सावरकर सुटल्याच्या नंतर सुद्धा हे कपूर आयोगातले वाक्य घेऊन बसणार. हा जो बदमाशपणा आहे, हा जो बौद्धिक भ्रष्टाचार आहे, त्याला चपराक लगावलेली. ही फक्त राहुल गांधी पुरता विषय नाही. राहुल गांधी तर काय बेजबाबदार राजकीय नेते आहेत, त्यांनी त्यांचं Congress मुक्तीचं त्यांचं एक कलमी कार्यक्रम आहे ते राबवत आहेत. भाजपचे ते स्टार प्रचारक आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यावर वेगळं बोलायचं काही कारण नाही. पण हे बाकीचे जो अजेंडा चालवत होता त्याला आता अधिकृतरित्या न्यायालयाने चपराक लगावलेली आहे. आता जे कोणी असं सावरकरांच्या बाबतीमध्ये वक्तव्य करतील तेव्हा हा संदर्भ, हा कॉन्टेक्स्ट न्यायालयातल्या निकालाचा, त्या ह्याचा यांनी जे सुनावलेलं आहे सरन्यायाधीशांनी आणि त्या खटल्यातल्या न्यायाधीशांनी, ते संदर्भ आता लागतील. आणि जेव्हा जेव्हा कोणाला अशा पद्धतीनं कारण नसताना फुकट जी बोंब करायची आहे सावरकरांच्या नावानं, केवळ सावरकरच नाही, हा नेहमीचाच मुद्दा आहे. इतिहासातल्या या मोठ्या मोठ्या नेत्यांच्या संदर्भामध्ये काहीतरी अर्धवट उचलायचं. आंबेडकरांच्या बाबतीतली एकच गोष्ट उचलायची, बाकीची बाजूला ठेवायची. फुले शाहू आंबेडकरांचा Maharashtra म्हणणारे हे सांगतात का की बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते मी काय महात्मा गांधींना महात्मा म्हणत नाही, मिस्टर MK गांधीच म्हणणार. तुम्ही काय म्हणणार मग अशा वेळी? मुसलमानांच्या बद्दल, पाकिस्तानच्या बद्दल आंबेडकरांनी जी मतं मांडली तितकी जहाल मतं तर आजचे हिंदुत्ववादी मांडत नाहीत. मग हे जे फुले शाहू आंबेडकरांचा Maharashtra, फुले शाहू आंबेडकरांचा Maharashtra म्हणून हे करतात, ते हे मान्य करणार आहेत का? कोरेगाव भीमा हे सगळं अख्खच्या अख्खं प्रकरण ज्या पद्धतीनं दलित चळवळीनं उचलून धरलं होतं कारण नसताना, आणि ती लढाई पेशवे विरुद्ध इंग्रज अशी होती, त्याच्या म्हणजे पेशवे म्हणण्याच्या पेक्षा खरं तर ते मराठा सैन्य होतं. गादी ही सातारची छत्रपतींची गादी आहे, पेशव्यांची गादी नाहीये. हे जे राज्य आहे ते ओळखलं जातं ते मराठा साम्राज्य म्हणून, मराठा रियासत असा तो शब्द आहे. हे सगळं असताना, हे माहीत असताना शब्द काय वापरायचा? पेशवाई. इंग्रजांना काय पेशव्यांनी आपलं राज्य बुडवलं, अरे मग तेव्हा छत्रपती काय करत होते हे का नाही कोणी विचारत? बाकीचे सगळे मराठा आणि बहुजनातले सरदार तेव्हा नेमकं काय करत होते? झोपा काढत होते? तसं नाही विचार करायचा, तेव्हा नाही बोलायचं. जो पेशवा आहे, ज्या पेशव्याच्या नावानं तुम्ही बोंबा मारता, पेशवाई म्हणता, मनुस्मृतीप्रमाणे चालणारी पेशवाई म्हणता, पेशवाई गाडली म्हणून सांगायचं, चला चला ब्राह्मण कापले हे शब्द आहेत या तथाकथित ब्रिगेडींच्या भाषणातले. कोरेगाव भीमाची जी लढाई झाली ती काय होती? कुठल्या सैन्यामध्ये कोण लोक होते? ते पोटार्थी होते. मग इंग्रजांच्याकडून लढलेली जी महार रेजिमेंट होती त्यांना काय आता तुम्ही देशद्रोही म्हणणार?
ह्याचं उत्तर तुम्ही काय देणार आहेत मग? त्याच्यामुळे इतिहासाचे संदर्भ नीट तपासून त्याच्याबद्दल बोलावं लागेल. अर्धवट जे बोलायचं, अर्धवट फेक नॅरेटिव्ह समोर नेत राहायचं. सावरकरांना माफीवीर माफीवीर माफीवीर, संडासवीर, पुन्हा अजून संडासातून कसे पळून गेले आणि काय काय सगळं सांगायचं. आज न्यायालयाने ह्याची दखल घेतली. फार स्पष्ट शब्दामध्ये सगळ्या स्वातंत्र्यवीरांच्या बाबतीमध्ये, स्वातंत्र्य सैनिकांच्या बाबतीमध्ये, देशाच्या स्वातंत्र्यासाठी जे जे लढले, ज्यांचं ज्यांचं योगदान होतं त्याची हेटाळणी करणाऱ्यांच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीनं स्पष्ट भूमिका न्यायालयाने घेतली त्याबद्दल न्यायालयाला धन्यवाद, न्यायालयाचं अभिनंदन. जे जे कोणी जबाबदार राजकीय नेते, विचारवंत यापुढे अशा पद्धतीची विधानं करतील तेव्हा त्यांना अशा पद्धतीची चपराक सर्वोच्च न्यायालयाकडून मिळायला पाहिजे. इथेच थांबूयात. धन्यवाद.